हाय फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मजेत आहात ना? मजेतच राहायचं आहे आणि छान छान रेसिपी पाहायच्या आहेत आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट्स करायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे बाजारात मला स्वीटकॉर्न मिळाले होते, त्याचे मी दाणे काढले आहेत आणि मी उकडून घेतले आहेत. बघा अशा प्रकारे तीन शिट्ट्यामध्ये जास्त उकडून नाही घेतले, थोडेसे मध्यमच घेतले आहेत. त्यानंतर मी मिक्सरमध्ये फिरवून घेत आहे. त्यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, तिखट आहेत त्या, आणि खूप सारा लसूण टाकला आहे. लसूण आणि हिरव्या मिरचीने खूप छान स्वाद येतो. हे बघा अशा प्रकारे मी थोडंसं जाडसरच बारीक करून घेतलं. माझ्याकडे मटार होते, ते पण मी उकडून घेतले आहेत आणि ते पण त्याच्याबरोबर मी मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर मी हिंग टाकणार आहे. हिंगाने खूप छान स्वाद येतो आणि चव पण खूप छान लागते. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, खूप सुंदर. त्यानंतर मी लाल मिरची पावडर टाकली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर माझ्याकडे तांदळाचं पीठ होतं, ते टाकलं आहे आणि एक उकडलेला बटाटा मी किसून घेतला आहे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही येथे बेसन पिठाचा वापर केला तरी चालेल, खूप छान चव लागते. बघा अशा प्रकारे छान असा आपण बटाटा उकडलेला किसून घेतला आहे. त्यानंतर माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या त्या मी त्यामध्ये ॲड केल्या आहेत. बघा टोमॅटो मी एक मोठा चिरून घेतला आहे, खूप सारी कोथिंबीर टाकली आहे आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. छान बघा अशा प्रकारे त्याचं मिश्रण तयार केलं आणि हाताच्या साहाय्याने मी त्याचे कटलेट बनवून घेणार आहे. बघा तुम्हाला जो आकार हवा आहे त्या आकारामध्ये तुम्ही बनवू शकता, पण मी असे उभे अंडाकृती तयार करणार आहे. खूप सुंदर आणि खूपच चवीला हेल्दीरेसिपी तुमच्यासाठी मैत्रिणींनो आणली आहे. बघा अशा प्रकारे आपण आकार द्यायचा आहे, खूप सुंदर होतात. हे बघा अशा प्रकारे मी सर्व तयार करून घेतले आहेत. खूप सुंदर चवीला लागतात आणि कारण आपण त्यामध्ये लाल मिरची, हिरवी मिरची आणि लसूण टाकला आहे. त्यानंतर मी तिळामध्ये अशा प्रकारे घोळून घेतली आहे. बघा मी सुरुवातीला प्रेस केलं नाही, पण तुम्ही प्रेस करून टाका, म्हणजे जे तीळ आहेत ते छान असे त्याला छान कोटिंग होईल. तिळाने खूप छान स्वाद लागतो आणि तीळ आपल्या हेल्थसाठी पण चांगले असतात, म्हणून मी तिळाचा वापर केला आहे आणि दिसायला तर खूपच सुंदर दिसतात. अशा प्रकारे आपण आलटीपलटी करून घ्यायचे आहेत. चॅनल चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून मी प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेचच मिळेल. हे बघा अशा प्रकारे आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही डीप फ्राय केले तरी चालेल, पण कमी तेलाचा वापर आणि healthyrecipe बनवत आहे, त्यामुळे मी शॅलो फ्राय करणार आहे. छान असे आपण त्याचा रंग बदलेपर्यंत त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर कलर आला आहे त्याला, बघू शकता आपण. खूप सुंदर आणि चवीला तर एक नंबरच होतात, कारण स्वीटकॉर्न म्हणजे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतं पण. आणि त्याचा असा वेगवेगळे जर तुम्ही पदार्थ करून घातले तर मुलांना खूप आवडेल, ते बाहेरचं खाणं विसरतील. एवढी सुंदर रेसिपी बघा. अशी छान असं आलटीपलटी करून सगळ्या बाजू छान शेकून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर होते. आणि महत्त्वाचं म्हणजे हिरवी मिरची, लाल मिरची, लसूण आणि तर खूपच भन्नाट चव लागते, कारण आपण इथे हिंगाचा पण वापर केला आहे. तुम्ही जर लसूण आणि कांदा खात नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता, तरी पण आपले कटलेट खूप सुंदर होणार आहेत चवीला. बघू शकता आपण किती सुंदर झाला आहे आणि कलर तर बघा किती सुंदर आला आहे. त्यानंतर मी बघा असे प्रेस करून त्याला तीळ लावले आहेत, म्हणजे ते तीळ आहेत ते छान त्याला चिकटून राहतात आणि छा ते सुट्टे होत नाहीत. छान असे आपण मस्त त्याला आलटीपलटी करून कलर बदलेपर्यंत छान भाजून घ्यायचेत. खूप सुंदर लागतात मैत्रिणींनो, खरंच एकदा अशा प्रकारे करून बघा. आणि आपण माझा व्हिडिओ कुठून पाहत आहात ती कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी एक लाईक करायचे, छानशी कमेंट करायची आहे. आणि तुम्ही फेसबुकवर असाल तर फेसबुक फेसबुकला फॉलो करायचं आहे. आणि जे हाईपचं बटन येतं, तुम्ही कमेंट करायच्या अगोदर ते हाईपचं बटन पण प्रेस करायचं आहे. ते त्याने आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं आणि महत्त्वाचं म्हणजे आमच्या चॅनलला ग्रो होतो त्यामुळे त्यामुळं हाईपचं बटन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही. छान छान अशा रेसिपी तुमच्यासाठी आणत आहे, त्यामुळे तुम्ही पण छान छान कमेंट करायचे आहे. बघू शकता आपण किती सुंदर रंग आला आहे. मी खूप छान भाजून घेतलेत बघा, बघू शकता सुंदर असे सर्व मी तेलामध्ये डीप फ्राय करून घेतलेत. बघू शकता किती सुंदर झाले आहेत आपले स्वीट कॉर्नचे कटलेट. अशा प्रकारे तुम्ही छान छान करा, मुलांना शाळेमध्ये नाश्त्यासाठी देऊ शकता किंवा त्यांच्या लंच बॉक्समध्ये पण देऊ शकता. हेल्दी नाश्ता आहे. आपण याथे येथे कुठलाही वेगळा पदार्थ वापरला नाही, जे घरामध्ये साहित्य आहे त्या साहित्यामध्येच बनवलेलं आहे. आणि येथे मी टोमॅटो सॉस बरोबर सर्व करणार आहे. तुम्ही येथे खोबऱ्याची चटणी किंवा हिरवी चटणी बनवू शकता, त्याच्याबरोबर पण खूप छान लागतात. बघा किती सुंदर झाले आहेत. मी तुम्हाला दाखवलं नाही हे करून, पण वरण पण खूप क्रिस्पी झाले आहेत बघा. बघा किती सुंदर अशी स्वीटकॉर्नची कटलेट ही रेसिपी आणली आहे मैत्रिणींनो. खूपच सुंदर, खूपच healthyrecipe. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आपली सर्वांची काळजी घ्या, कुटुंबाची पण काळजी घ्या. आणि छान छान रेसिपी पाहून छान छान कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही आणि हाईपचं बटन प्रेस करायला पण विसरायचं नाही. सर्वांचे मनापासून धन्यवाद.